माझे नाव मयूर शिवाजी डरे, वर्ग सहावा, शाळेचे नाव जी प प्रा शाळा टाकळी खुर्द. आज आपण सूर्यमालेतील आठ ग्रहांविषयी माहिती बघणार आहोत. अ, बुध, शुक्र बुध शुक्र पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून या ग्रहांविषयी आपण माहिती बघणार आहोत.
माझे नाव रितेश गजानन टिकरे. आज मी तुम्हाला बुध या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी हा ग्रह दिसतो. या ग्रहावरती उल्कापिंडामुळे निर्माण झालेल्या ज्वालामुखीच्या मुखासारखे खड्डे पाहायला मिळतात. हा ग्रह सर्वात वेगवान ग्रह आहे.
माझे नाव दिव्या ज्ञानेश्वर खिल्लारे. मी आज तुम्हाला शुक्र शुक्र ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्य सूर्योदयाच्या अधिक पूर्व दिशेस पूर्व दिशेस सूर्यास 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 पश्चिम दिशेस पाहावयास मिळतो. सौराभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे पश्चिमेकडे फिरतो. या सूर्यमालेतील सर्वात तापतो ग्रह शुक्र आहे.
वर्ग सहावा. आज मी तुम्हाला पृथ्वी पृथ्वीविषयी काही सांगणार आहे. पृथ्वी हा सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वी पृथ्वीशिवाय इतर कुठल्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. पृथ्वी स्वतः चुंबक असल्याने चुंबक असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. यामुळेच सूर्यापासून येणारी हानिकारक किरणे पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात. माझे नाव मारिया इम्रान शाह. आज मी तुम्हाला मंगळ या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. सूर्यमालेतील चौ मंगळ हा चौथा ग्रह आहे. त्याच्या सु मंगळावरील मातीत लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असेही म्हणतात. मंगळा मंगळावरील मंगळ या ग्रहावर सर्वात उंच व मोठा ग्रह उंच व मोठा पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा आहे.
जाधव. मी आज गुरु या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजे गुरु. गुरुमध्ये सुमारे तेराशे सत्त्याण्णव पृथ्वीगोल सहज मावतील इतका तो मोठा. गुरु गुरु ग्रह आकाराने मोठा प्रचंड असून सुद्धा तो स्वतः स्वतःभोवती फार वेगाने फिरतो.
माझं नाव मयुरी गजानन खंबाट आहे. आज मी तुम्हाला शनी या ग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. शनी सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे. गुरुग्रहानंतर सर्वात मोठा ग्रह शनी आहे. शनी एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्याभोवती कडे आहे. त्याचे वस्तुमान पंच्याण्णव पट असताही त्याची घनता खूप कमी आहे. समजा हा शनी ग्रह एका मोठ्या समुद्रात टाकल्यास तो चक्क तरंग तरंगू शकेल.
मी युरेनस या ग्रहावर माहिती सांगणार आहे. युरेनस हा ग्रह सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. या ग्रहाला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही. या ग्रहाला गरगळत चालल्यासारखा दिसतो.
हा ग्रह.
माझे नाव हर्षली मधुकर जेठे आहे. मी आज नेपच्यून या ग्रहावर माहिती सांगणार आहे. नेपच्यून सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. नेपच्यूनवरील एक त्रिज्यू एक त्रिज्यू एकेचाळीस वर्ष असतो. या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहतात.